आज आपण बघणार आहोत एकदम सुंदर अशी डिझाईन. चला बघूया. त्याच्यासाठी काय करायचं, आपली नेकची मार्किंग जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायचं आणि आता काय करायचं, खालच्या साईडला अडीच इंच घेऊन आडवं साडेतीन इंच घ्यायचं आणि आपला नॉर्मल पंचकोनी गळा काढायचा. पंचकोनी गळ्याचा व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड आहे, तिथे जाऊन तुम्ही तो देखील व्हिडिओ बघू शकता. नंतर काय करायचं, खालच्या साईडला जोडायचा आणि तेच आकार वरच्या साईडला देखील जोडून घ्यायचा, अलगद गोलाकार द्यायचा असतो. आता नंतर अर्धा इंचाचा गॅप ठेवून जशी खालची लाईन आहे ना सेम तसंच अर्धा इंचाचा गॅप ठेवून एक सरळ रेष मारून घ्यायची. रेष मारल्यानंतर आपल्याला या रेषेमध्ये काय करायचं आहे, कटवर्कचा शेप द्यायचा आहे. ते कसा द्यायचा चला मी तुम्हाला आता सांगणार. कटवर्कचा जो बी आपण शेप देणार आहोत ना त्याला सेम मार्क टिक मार्क करायचं. कसे करायचं, मी दोन दोन इंचावर आता टिक करून घेत आहे. तुम्ही दोन इंच, दीड इंच, अडीच इंचावर देखील तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. दोन दोन इंचावर टिक करून घेतल्यानंतर इथं आता आपल्याला काय करायचं, गोलाकार द्यायचा आहे. जर तुम्हाला डायरेक्ट गोलाकार देता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट देऊ शकता, जर येत नसेल तर तुम्ही एखाद्या गोलाकार वस्तूचा वापर करू शकता. जसं फॉर एक्झाम्पल एखादं टोपण किंवा एक दोन रुपयांचे कॉईन, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता मी हाताने डायरेक्टच देत आहे, जर असं जमलं तरी देखील चालतं, परंतु आपण टिक मार्क केल्याने आपल्याला गोलाकार देता येतो. जसा मी व्हिडिओ दाखवला आहे त्याचप्रमाणे तुम्ही देखील गोलाकार देऊन घ्या. आता घेतल्यानंतर ती जी गोलाकार दोन इंचावर जोडली होती ना ती रेष मी वरच्या साईडला जोडत आहे, कारण मला एवढा डीप नको वाटत होता. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटला तर ती आपण अगोदर रेष मारली होती ना ते देत राहिली ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही. जसं आपण टिक मार्क केली होती ना त्याच प्रकारे आता आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. आता जशी मार्किंग आहे त्याप्रमाणे कट करून घेतल्यानंतर आपल्याला हे गळा पलटवायचा आहे. तुम्ही पेपर कॅनव्हासचा वापर केला तरी चालतो, नाही केला तरी देखील चालतो, पण मी पूर्ण गळ्याला पेपर कॅनव्हासचा वापर न करता फक्त जिथं जिथं कटवर्क आहे ना तिथं फक्त मी पेपर कॅनव्हासचा यूज करणार आहे. ते कसा बघा व्हिडिओमध्ये. मी काय केलं आहे, आपला नॉर्मल पेपर कॅनव्हास अगोदर घेतला, तो खाली ठेवला आणि त्याच्यावर आपला अस्तरचा जे आपण क कटवर्क कट केले आहे ना तो बरोबर सेट करत काय करणार आहोत मी आता त्याला जसं कटवर्क आहे ना सेम तसंच अलगद एकदम साईडहून काय करणार आहोत, जसा गोल आकार आहे सेम तसंच हळूहळू हळूहळू काय करायचं आपण शिलाई मारून घ्यायची. कारण आपल्याला जर तुमच्याकडं इस्त्री असेल तर तुम्ही प्रेस घेऊन चिटकावू देखील शकता, परंतु मी इस्त्रीचा न वापर करता, प्रेसचा वापर न करता मी काय करणार आहे, डायरेक्ट मशीनवर कसा करायचा ते तुम्हाला एकदा दाखवणार आहे. तुम्ही देखील तुमच्याकडे जर एखाद्या वेळेस इस्त्री नसेल तर हा ट्राय नक्की करा तुम्ही. आता नंतर काय करायचं, खा खालून अर्धा इंच म्हणजे आता पंचकोनी गळ्याचा कसा आकार होता आपला पहिला तसा देऊन काय करायचं, अजून एक शिलाई मारायची खालच्या साईडला, ते गोलची एक मारायची आणि हे खालच्या साईडला. आता काय करायचं, जे एक्स्ट्राचं हे जी पेपर कॅनव्हास दिसायले बघा आपल्याला, ते जसा आकार आहे ना तसा सेम कट करून घ्यायचा, राहिलेलं सगळं उर्वरित पेपर कॅनव्हास काय करायचं कट करून टाकायचा. फक्त काय करायचं, इथं जे हे आपण शेप द्यायला ना हे शेप एकदम व्यवस्थित पेपर कॅनव्हास एक्झॅक्ट तसाच कट करायचा, जास्त ठेवायचं नाही, म्हणजे आपल्याला नंतर पलटवताना अजून शिलाई मारायची. बघा मी एक्स्ट्रा सगळं फॅब पेपर कॅनव्हास कट करून घेतले आहे. आता काय करायचं, मेन फॅब्रिक अगोदर घ्यायचं, मेन फॅब्रिक सव्वासं ठेवायचं, त्याच्यावर हे काय करायचं, हे जी कॅनव्हास बसवला आहे ना आपण पेपर कॅनव्हास ते आपल्या साईडला दिसावा.
पेपर कॅनव्हास हा वरच्या साईडला दिसावा असा ठेवायचा. आणि आता नंतर बरोबर सेट व्यवस्थित सेट करत काय करायचं, एक दोन टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे हलू नये ती आकार व्यवस्थित यावा. आता मी काय करते, अर्धा इंच प्रत्येक गळ्याला मी सांगते अर्धा इंच मी जास्त घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी अर्धा इंच खालून शिलाई मारते. तुम्ही घेतलं नसेल तर तुम्ही वेगळी पट्टी अटॅच केली तरी देखील चालते. बघा मी अर्धा इंचची शिलाई मारून घेतलेली आहे. आता गळा व्यवस्थित सेट करत मी काय करणार आहे, तीन टाचण्या लावून घेणार, एक खाली, इकडच्या साईडला वरी एक आणि त्या अपोजिट साईडला एक. आता टाचण्या लावून घेतल्यानंतर काय करायचं, हळूहळू एक म्हणजे थोडं थोडं कपडा सेट करत म्हणजे थोडं थोडं धरत काय करायचं, शिलाई मारायची. जिथं जिथं टोक येते तिथं काय करायचं, सुईचं टोक आतमध्ये घालून तेव्हा कपडा सरकवायचा. बघा जिथं जिथं कोपरे आहेत ना तिथं सेम या ही ट्रिक तुम्ही ट्राय करा. जिथं टोक आलं तिथं सुईचं टोक खाली घालायचं आणि नंतर वरी घ्यायचं. अशा प्रकारे मी काय केले, शिलाई मारून घेतली. आता जी एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना आतमधलं ते काय करायचं आपल्याला कट करून टाकायचं. कट करताना बी सेम जसा आकार आहे तसं कट करायचा. आणि आता आपण कट केल्यानंतर काय करायचं, जिथं जिथं गोल आकार आहे आणि जिथं जिथं कट येत नाही तिथे एक लहान लहान असे चुटके मारून घ्यायचे. चुटके मारताना लक्ष द्या, आपली शिलाईला चुटका जाऊ नये म्हणजे उकलते नाही तर. आता पलटी करून घ्यायचं. पलटी करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला आता दाब शिलाई मारायची आहे. दाब शिलाई कुठं कुठं मारायची, एक खालच्या साईडला आणि जसा गळ्याचा शेप आहे कटवर्क आहे सेम त्या प्रकारे दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारल्यानं गळ्याला एकदम फिनिशिंग. मी काय करते, प्रत्येक ब्लाऊजला मी दाबशिलाई मारते. अगोदर मी काय करत आहे, खालच्या साईडला जी दा आपली शिलाई होते ना आपण मारलेली तिथं दाबशिलाई मारून घेत आहे. आणि आता मी काय करणार आहे, वरच्या कटवर्कला शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारताना काय करायचं, बरोबर सेट करायचं जी खाली कपडा येऊ नये. आता मी वरच्या साईडला मारत आहे, जर तुम्ही अस्तरच्या खालच्या साईडून देखील मारली तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण मी वरच्या साईडून मारत आहे. आता ही जी गोल आकार आहेत ना ते व्यवस्थित बरोबर सेट करत करत हळूहळू हळू शिलाई मारायची. इथं घाई करायची नाही, कारण इथं मेन आपलं काम आहे. इथं जर कटवर्क वाकडे तिकडे दिसली ही जी गोल आहेत ना खालचे ती तर डिझाईनला काहीसुद्धा फिनिशिंग येत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, इथलं इथं हळू सावकाश सावकाश काय करायचं, हे कटवर्क मारून घ्यायची, शिलाई मारून घ्यायची. आता नंतर जे एक्स्ट्राचं साईडचं बी जे कपडा आहे ना आपला राहिलेला, आपण एक्स्ट्रा घेतो फॅब्रिक मेन अस्तरपेक्षा, तर त्याला देखील शिलाई मारायची आणि तो देखील राहिलेला एक्स्ट्राचा कपडा काय करायचा तो कट करून टाकायचा. बघा किती सुंदर असा गळा वाट दिसत आहे. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तुम्ही साईडची शिलाई मारून घेतलेली आहे तर तो राहिलेला फॅब्रिक कट करून टाकायचा. मी प्रत्येक व्हिडिओ सांगतेच तुम्हाला, तरी देखील ही साईडला शिलाई मारून घ्या, राहिलेला फॅब्रिक कट करून घ्या. आणि आता जे इथं मण्याचे गोल गोल आहेत बघा तिथे एक एक मणी बसवून घ्या. मी तो बसवतानाचा व्हिडिओ मी केला नाही, पण मी सांगत आहे, फोटो मी टाकते पुढे, ते बघून तसे मणी बसवून घ्या. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आता मी याला काय केले आहे, नॉट बसून घेतलेले आहे. तुम्हाला जर अशी लटकन पाहिजे असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.